परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे. सर्वाभूती आत्मा एकच आहे. हा भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेला माणूस धर्म तरी आपल्याला मान्य आहे ना? मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं?
वा, मोठा शहाणा आहेस की. वेदांताचा शब्दशः अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील. साप, विंचू, कुत्र, मांजर, गाढव, घोडं सगळ्यात एकच आत्मा आहे, म्हणून सगळीच माणसं आहेत असं म्हणतो उद्या.
हो, सर्वाभूती आत्मा एक आहे.
म्हणजे सर्वाभूती आत्मा एक आहे.
बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानाच आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
हा, असं? मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. अरे अरे, त्या रेड्याला इकडं. फोड बघू त्याला वाचा.
बघू या वाचा.
फोड.
ओम सहस्रशीरेखा पुरुषा.
हा हा, तोंड बंद करा होता. वेद म्हणण्याचा तुला मुळीच अधिकार नाही.
का?
आमची तुला आज्ञा आहे, वेदातलं एक अक्षर तू उच्चारू नको.
परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे. ओम सहस्रशीरेखा पुरुषा सहस्राक्ष.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम्. ॐ.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली.